तेणे सार्थक हो देहाचे. ऐसा नामाचा महिमा, ऐसा नामाचा महिमा शेषा वर्णिता झाली सीमा. वाचे नाम विठ्ठलाचे तेणे सार्थक हो देहाचे. नाम तारक त्रिभुवनी म्हणे नामयाची जनी. वाचे नाम विठ्ठलाचे तेणे सार्थक हो देहाचे. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभः निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. नमो विठ्ठला राजया पांडुरंगा. नमो रुक्मिणी माऊली ज्ञानगंगा. नमो पुंडलिका नमो चंद्रभागा. नमस्कार माझा रुक्मिणी पांडुरंगा.
पांडुरंगा करू प्रथम
जय जय
पांडुरंगा करू प्रथम
पांडुरंग करू प्रथम पांडुरंग करू प्रथम
पांडुरंगा करू प्रथम पांडुरंगा करू प्रथम
पांडुरंग करू प्रथम पांडुरंग करू प्रथम.
दुसरे चरण संतांचिया, दुसरे चरण संतांचिया, त्यांच्या कृपादाने का देता विसारू, त्यांच्या कृपादाने का देता विसारू.
दुसरे चरण संताची, दुसरे चरण संताची, त्यांच्या कृपादान कथे सविस्तर, त्यांच्या कृपादान कथे सविस्तर.
जय हो, जय हो. पांडुरंगा करू व्रत म्हणा म्हणा दुसरे चरण संताचिया, त्यांच्या कृपादाने कथे सविस्तारू बाबाजी सद्गुरु दास तुका.
पांडुरंगा करू प्रथम दुसरे चरण संताचिया, त्यांच्या कृपादाने कथे सविस्तारू बाबाजी सद्गुरु दास तुका.
जय हो.
पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संताच्या, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू बाबाजी सद्गुरुदास तुका. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तिथे नांदतो ज्ञान राजा सुपात्र. तया आठवीता महापुण्यराशी. नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वरासी. ओम नमो ज्ञानेश्वरा, करुणाकरा दयाळा, तुमचा अनुग्रह लाधलो पावन झालो चराचरी. मी कळा कुसरी काहीच नेणे, बोलतो वचन अति भाविका. एका जनार्दने तुमचा दास, त्याची आस पुरवावी. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
वसुदेव सुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्णं वंदे जगद्गुरु. आता हृदय हे आपुले चौफाळून या भले, वरी बैसवू पाऊले श्री गुरूंचे. विश्वाचा तो गुरु स्वामी निवृत्ती दातारू. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. चलो आवो जी पवन कुमार पधारो हरी.
चलो आओ जी पवन कुमार
हमारे हरि कीर्तन में.
में.
चलो आओ जी पवन कुमार हमारे हरि कीर्तन में.
चलो आओ जी पवन कुमार पधारो हरि कीर्तन में. चलो आओ जी पवन कुमार पधारो हरि कीर्तन में.
चलो आओ जी पवन कुमार पधारो हरि कीर्तन में. चलो आओ जी पवन कुमार पधारो हरि कीर्तन में.
राम जी को लाना लखन जी को लाना.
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 चलो
जय श्रीराम.
चलो आओ जी पवन कुमार पधारो हरि कीर्तन में. चलो आओ जी पवन कुमार पधारो हरि कीर्तन में.
चलो आओ जी पवन कुमार पधारो हरि कीर्तन में. चलो आओ जी पवन कुमार पधारो हरि कीर्तन में.
हरि कीर्तन में.
शरण शरण जी हनुमंता, तुम्हा आलो रामदूता, काय भक्तीच्या त्या वाटा, मज दावा व्यासू भटा. वचन एका कमळापती, माझी रंकाची विनंती, कर जोडितो कथे काळी, आपण असावे जवळी. विठ्ठला विठ्ठला विठ्ठला
विठ्ठला विठ्ठला विठ्ठला विठ्ठला विठ्ठला विठ्ठला विठ्ठला विठ्ठला विठ्ठला विठ्ठला.
विठ्ठला. प्रस्तुत अभंगाला सुरुवात करण्यापूर्वी थोडासा परिहार द्यायचा तो असा, पण पहिली सूचना सांगते, महिला मंडळ जरा पुढं सरकून बसा बरं, मध्ये नका जागा ठेवू. पुरुष मंडळ सरकून बसा ना पुढे, आपल्या करताच कीर्तन आहे, पुन्हा पाठीमागचे पुढे येणार, सगळं डिस्टर्ब होऊन जातो. सरका महिला मंडळ या पुढे येऊन बसा. आणि कीर्तन हे जीवनामध्ये पुढे सरकण्यासाठीच असतं बरं का. विठाला विठाला विठाला
विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला
विठाला विठाला विठाला
विठाला.
बसून घ्या. पहिली सूचना सांगते, कीर्तनामध्ये बसलात पण कोणत्याही प्रकारची बडबड गडबड आता करायची नाही. माझा आवाज येतो का पाठीमागं? महिला मंडळ आवाज येतो ना? हां, कीर्तनामध्ये बसलात पण कोणत्याही प्रकारची बडबड गडबड आता करायची नाही. पुरुष मंडळ आणि खास करून माझ्या माता भगिन्या, तुझं काय चाललंय, माझं काय चाललंय, नातवंडाचं बरं आहे का, मुलाचं बरं आहे का, सुनबाई बोलते का नाही, बोलते का नाही, सगळ्या गप्पा मारू, पण कीर्तन झालं की निवांत दोन तास अगदी माझ्या सगट चालेल ना? हा हो म्हणतात बिचाऱ्या, काय टेन्शन नाही. पण कीर्तनामध्ये बडबड जर केली तर पुढच्या जन्मी जन्मी कोण होतो माहिती का? वा
बेडूक होऊन येईल जन्मा, बेडूक होऊन येईल जन्मा.
जय हो.
बेडूक होऊन येईल जन्मा, बेडूक होऊन येईल जन्मा.
कीर्तनी बडबड करील जो कोणी,
कीर्तनी बडबड करील जो कोणी,
बेडूक होऊन येईल जन्मा, बेडूक होऊन येईल जन्मा.
बेडूक होऊन येईल जन्मा, बेडूक होऊन येईल जन्मा.
समजलं का? कीर्तनी बडबड करील जो कोणी आणि बेडूक होणे येईल जन्मा. पुढच्या जन्मामध्ये डराव डराव करायचं नसेल, बेडकं व्हायचं नसेल तर थोडा वेळ काय करायचं आता? हा, दुसरी गोष्ट, कीर्तनामध्ये बसलात पण कोणतंही काम नसताना मध्येच उठायचं नाही पहाटे चार वाजेपर्यंत. चालेल का? नाही घाबरून जाऊ नका. काही काहींनी अगदी डोळेच मोठे केले, पण अजिबात टेन्शन घेऊ नका, अगदी वेळेमध्ये आपली सेवा होणार आहे. पण कीर्तनामध्ये बसल्यानंतर उठायचं का नाही याचं कारण आहे का, ज्या ठिकाणी माझ्या भगवान परमात्म्याचं नाम चिंतन चालू असतं ना त्या ठिकाणी साक्षात उभा कोण असतो? जेथे कीर्तनाची जागा तेथे पांडुरंग उभा, तेथे पांडुरंग उभा, तेथे पांडुरंग उभा. साक्षात माझा भगवान पांडुरंग परमात्मा या ठिकाणी उभा आहे. मग त्यावेळेला कीर्तनामध्ये बसलेली श्रोते मंडळी जेव्हा आपण